मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24।
Hadapsar विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे विधान परिषद आमदार माननीय योगेश अण्णा टिळेकर यांच्या उपस्थितीमध्ये आज माननीय सुधीर उर्फ बंटीभाऊ लोखंडे, दबंग पोलीस अधिकारी यांचा वाढदिवस कोंढवा इस्कॉन येथे धुमधडाक्यामध्ये उत्साहात साजरा केला. गेल्या अनेक वर्षापासून या पुणे शहरामध्ये आपली पोलीस खात्यामध्ये ड्युटी बजावत असताना माननीय सुधीर उर्फ बंटीभाऊ लोखंडे यांनी या पुणे शहरामध्ये तसेच हडपसर विधानसभा मतदारसंघातील कोंढवा असेल, टिळेकर नगर असेल, गोकुळनगर असेल, अशा विविध परिसरातील गोरगरीब, कष्टकरी, व्यावसायिक अशा अनेक जनतेला आधार देण्याचे हे लोखंडे परिवार आहे. आज माननीय सुधीर उर्फ बंटीभाऊ लोखंडे यांचा वाढदिवस खूप मोठ्या मित्रपरिवाराच्या उपस्थितीत संपन्न झाला. हजारो मित्रांच्या हृदयावर राज्य करणारा मैत्रीच्या दुनियेतील खरा राजा माणूस म्हणजेच शब्दों की रेंज अगर अच्छी हो तो रिश्तों के लिए नेटवर्क कभी नहीं तुटता. अशा प्रकारे सुधीर उर्फ बंटीभाऊ लोखंडे यांनी सर्व मित्रपरिवार जमवला असून त्यांच्या वाढदिवसाला अनेक चाहते वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याच लोखंडे परिवाराच्या वतीने सर्वांचं सहर्ष स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित स्वीकृत नगरसेवक सतीश मारकड, अर्जुन फुंदे, सुमित मोहिते, रणजित बागडे, प्रदीप दळवी, श्रीकांत उपाडे, अभिजित अडसूळ, दीपक भाऊ पालवे, विजू पवार, दिगंबर सोनटक्के, संभाजी भांगरे, आप्पासाहेब हासूर, काशीनाथ दिघी, बशीरभाई शेख, राहुल उबेद, राम देशमुख, प्रवीण राख, आदर्श चव्हाण, पोलीस कर्मचारी प्रवीण ताकवले, संभाजी बुरटे, गणेश सुरवसे, प्रदीप गायकवाड, सागर घायतडक, रामेश्वर वाघमारे तसेच भारतीय जनता पार्टीचे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे उपाध्यक्ष, युवा नेतृत्व माननीय चेतन शेठ टिळेकर यांच्या उपस्थितीमध्ये सुधीर उर्फ बंटीभाऊ लोखंडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी श्रीमंत हरिश्चंद्र टिळेकर हे वाढदिवसाला उपस्थित राहून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचप्रकारे महाराष्ट्र पोलीस न्यूज 24चे संपादक रमेश मामा गणगे यांच्या वतीने व महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 सर्व परिवार यांच्या वतीने माननीय सुधीर भाऊ उर्फ बंटी लोखंडे आपणास वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
परिसरातील आपल्या सर्वांचा युवा सहकारी, जसा उल्लेख आता बांगड्यांनी केला की पोलीस सेवेतील कर्तव्यदक्ष अधिकारी, काय ठरवलं तुम्ही? आणि आता माझ्या मुलांचा मला फोन आला की नक्की बाबा तुम्ही कुठे आलात? तर अनेकांनी फोन केले, मी सगळ्यांना खोटं सांगितलं, मी इथे इथे, मी मंतरवाडीला होतो, मी इथे होतो. आता मुलाचा फोन आला तर म्हणलं कसं खोटं सांगणार? तर म्हणलं, अरे वरती बॅनरच वाचतोय बॉस.
आणि मग एक बॅनर आता लोकार्पण सोहळा तिथे पोहोचलो. पण मनापासून मी सर्वांच्या वतीनं बंटीचं
Maharashtra Police News 24 साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.